सर्वांना नमस्कार उद्या चार जून दोन हजार चोवीस रोजी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक त्याच्यासाठी चव्वेचाळीस सांगली लोकसभा मतदारसंघाचा मतमोजणीच्या संपूर्ण व्यवस्था आरोग्य कार्यालयकडनं करण्यात आलेली आहे तर सर्व इसेच्या सर्व गाईडलाईन्सची काटेकोरपणे पालन करून आम्ही मतमोजणी करणार आहे तर त्यासाठी मी सर्वांचा सर्वांना विनंती करण्यात येतो की कोणताही मनाई केलेले त्रुटि कोणी करू नये जेने शांतते व सुरस्थता बिघडणार नाही आणि त्याचबरोबर भदरोजणी आपण जवलपास प्रत्येक विधानसभा मतदार संघित टोटल सहा विधानसभा मतदार संघामध्ये प्रत्येक विधानसभा मतदार संघामध्ये 14 टेबल्सची बैठक बोटी होणार आहे त्याचबरोबर टापाली मतप्रसेकासाठी 20 टेबल्सचा आपण व्यवस्था करण्यात आले आहे जवलपास 700 ते 800 मतमोजनीचे कर्मचारी त्या दिवशी उपस्थित आहे आणि कॅन्डिडेट्सची कॅन्डिडेट्सच्या प्रेममध्ये आणि कॅन्डिडेट्सच्या प्रतिनिधी यांच्या समक्ष आपण अत्यंत पारदर्शकपणे आणि शांततापूर्ण वातावरणामध्ये फार्मिंगसाठी सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे थँक्यू